Maharashtra लोकसेवा आयोगाच्या राज्यसेवा पूर्ण परीक्षेचा निकाल 12 मार्च रोजी जाहीर झाला, परंतु EWS प्रवर्गातील विद्यार्थ्यांची नोंदी चुकीची केली गेली, ज्यामुळे आयोगाने 29 मार्च रोजी दुरुस्ती केली. तथापि अनेक विद्यार्थ्यांना EWS ते SEBC link उघडता न आल्याने नुकसान झाले. विद्यार्थ्यांचा ठाम आरोप आहे की आयोगाने 26, 27 आणि 28 एप्रिलपूर्वी आवश्यक बदल केले पाहिजेत, ज्यामुळे विद्यार्थ्यांच्या संधीवर परिणाम होत आहेत. Maharashtra लोकसेवा आयोगाने घेतलेल्या राज्यसेवा पूर्व परीक्षेचा निकाल 12 मार्च रोजी जाहीर केला, पण निकालात EWS प्रवर्गातील विद्यार्थ्यांची चुकीची नोंद झाल्याने गोंधळ निर्माण झाला. आयोगाने 29 मार्च रोजी दुरुस्त निकाल जाहीर केला, पण त्यातही अर्धवट पद्धतीने चुका सुधारण्यात आल्याचा आरोप विद्यार्थ्यांनी केलाय. अजूनही बऱ्याच चुकीच्या प्रवर्ग नोंदी आहेत. EWS प्रवर्गातील अनावश्यकपणे अनेक विद्यार्थ्यांचा समावेश झाल्यामुळे SEBC विद्यार्थ्यांवर अन्याय झालाय, असा आवाज विद्यार्थी संघटनांकडून उठवण्यात आलाय. मुख्य मुद्दा म्हणजेच काही विद्यार्थ्यांना EWS ते SEBC link open करून निवड करणे शक्य झाले नाही, ज्यामुळे त्यांना नुकसान सहन करावं लागलं. न्यायालयीन प्रक्रियेमुळे 20 दिवसापूर्वी मुख्य परीक्षा तयारीसाठी वेळ वाया गेला. विद्यार्थ्यांची मागणी आहे की 26, 27 आणि 28 एप्रिलपूर्वी आयोगाने आवश्यक बदल करावे. SEBC ते OBC link उघडून विद्यार्थ्यांना योग्य प्रवर्गात समाविष्ट करावे, अशी विद्यार्थ्यांची आग्रही मागणी आहे.
तो तांत्रिकदृष्ट्या चुकीचा होता. तर त्याची आयडिया आम्ही आयोगाला 2 दिवस अगोदर मेल करून मी कळवलं होतं की आयोगाकडून तांत्रिक चुक्या होऊ शकतात, कारण त्याच्या अगोदरची पार्श्वभूमी अशी होती की इतर बहुजन आणि समाज कल्याण असे 2 निकाल लावताना आयोगाकडून चुक्या झाल्यामुळे त्यांना रिवाईज रिझल्ट लावायला लागले होते. तर त्याची पूर्वकल्पना दिली तरी त्यांनी त्याची काही दखल न घेताना आयोगाने रिझल्ट लावला. त्यानंतर आमचे प्रतिनिधी 2-3 वेळेस जाऊन भेटले MPCला. भेटल्यानंतरही त्यांनी त्याच्यावर काहीच कारवाई नाही केली आणि ते तसं सुरू राहिलं. आम्ही मॅटमध्ये पण गेलेलो. तर त्याच्यानंतर MPCला मेन्सचा फॉर्म ओपन केल्यानंतर त्यांना ही चूक लक्षात आली की जे SEBCचे मुलं आहेत त्यांना डबल काही कारण नसताना डबल लिंक.
केलेला. परत त्यांची चेंज करायची लिंक आली, त्यावेळी मी OBCमध्ये गेले आणि NCL पण अपलोड केलं. ज्यावेळी मी आता मेनचा फॉर्म भरत होते, 12 तारखेला त्यांचा रिझल्ट आला, त्यानंतर मी मेनचा फॉर्म भरताना मला माझी कॅटेगरी OBC न दाखवता EWS दाखवत होती आणि जे की ते परत मला इंटरव्ह्यूच्या वेळी बाहेर काढणार होते, कारण माझी आता OBC category झाली. मग मी आयोगाला कॉल करायचा प्रयत्न केला तर त्यांनी आम्हाला सांगितलं की आम्ही तुम्हाला ओपनमधूनच कन्सिडर करणार. माझ्या OBC जातीचा मला काहीच फायदा इथं मिळत नव्हता. मग आम्ही आमच्या सरांसोबत वगैरे सगळ्यांनी मिळून आम्ही मंत्रालयात जायचा प्रयत्न केला. तिथं जाऊन आम्ही त्या प्रतिनिधींना भेटलो. रोहित पवार सरांनी डिरेक्ट मॅडमला वगैरे कॉल केला, त्यामुळे 29 तारखेची डेट पण आली. त्यामध्ये त्यांनी EWS मुलांना ॲड केलं. पण ह्या एवढ्या दिवसात आमचा इतका वेळ वाया गेला, मानसिक खच्चीकरण झालं, त्याचा आम्हाला आयोगानं विचार करून आम्हाला आणखी वेळ वाढवून द्यावा हीच आम्ही विनंती करतो.
ला आयोगाचा निकाल आला. सुरुवातीला आमच्यापैकी जे आम्ही कोर EWS पोरं आहोत. आता EWS मध्ये मुळात कोण येतं हे आधी सांगणं गरजेचं आहे. ब्राह्मण, मुस्लिम, लिंगायत, जैन, मारवाडी आणि इतर ज्या छोट्या जाती आहेत ज्या ओपन कास्टमध्ये मोजल्या जातात ते सगळे EWS मध्ये येतात. 12 मार्चला निकाल आल्यावर पहिले तर ओपनचा आणि EWS चा कट ऑफ सेम लागला. हे जवळपास शक्य नव्हतं, कारण की ऑलरेडी समाज छोटा आहे, त्यात MPSC करणारे कमी आहेत, तर कट ऑफ सेम कसा लागला? इथून आमची सुरुवात झालेली आहे लढाईची. आता त्यानंतर 1-2 दिवसांनी कळालं की आयोगाचा काहीतरी टेक्निकल प्रॉब्लेम झालेला आहे आणि SEBC समाजातल्या ज्या पोरांनी ऑलरेडी आपलं SEBC केलं होतं त्यांना सुद्धा EWS दाखवत आहे. फ्रंटची आहे ही लढाई. एका ठिकाणी OBCची आहे, सॉरी, एका ठिकाणी EWS ची एक लढाई होती, एका ठिकाणी SEBCच्या पोरांची लढाई होती. आता जर EWS चा मुद्दा कन्सिडर केला तर EWS च्या पोरांना पूर्व परीक्षेत नापास केलंय आणि SEBC मुद्दा कन्सिडर केला तर SEBCच्या पोरांना आयोग काय म्हणतंय की समाज कल्याणच्या जाहिरातीप्रमाणे आम्ही तुम्हाला फायनल डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला बाहेर काढू. आता हे दोन्ही ठिकाणी दोन्ही कास्टमधली पोरं अडचणीत आली होती. मग 12 मार्च ते 29 मार्च पर्यंत या सगळ्या गोष्टी चालल्या. 29 मार्चला आयोगाने रिझल्ट रिवाइज केला, 318 EWS नवीन पोरं घेतली, तो कट ऑफ खाली आला, त्यामध्ये आम्ही बसलो. परंतु आमचं एवढंच म्हणणं होतं की जर आमची चुकी असेल आणि तुम्ही वेळ वाढवून नसेल देत तर जस्टिफाय आहे, पण चूक तुमची होती, चूक तुमची होती म्हणून तुम्ही आम्हाला रिझल्टमध्ये रिवाइज केला, रिझल्ट परत लावल्यानंतर आम्हाला ऍड केलं. आता एक तारखेला आणि आयोगाच्या सचिव मॅडमला हे पत्रक दिलं की मॅडम, आमची काही चूक नसताना आमची एवढी धावपळ झाली, आमचे 17 दिवस वाया गेले. आम्हाला तुमच्याकडनं खूप जास्त काही अपेक्षा नाही, पण आमचे जे 17 दिवस वाया गेले तेवढे तर किमान वाढवून द्या. आयोगाच्या मॅडमनी मला सांगितलं मी तुम्हाला कोणतीही कमिटमेंट देऊ शकत नाही, परंतु हा आम्ही मुद्दा विचारात घेऊ. आता 1 एप्रिल पासून आज 8 तारीख आलेली आहे, जवळपास कोणतीही गोष्ट आयोगाकडनं टाकली जात नाहीये. बऱ्याच पोरांमध्ये चालू आहे की बाबा पुढे जाईल नाही जाईल, हा मुद्दा दुसराच राहिला. परंतु एका ठिकाणी तुम्ही आम्हाला असं मानसिक त्रास देताय, दुसऱ्या ठिकाणी तुम्ही काही जस्टिफाय पण करत नाहीये, तिसऱ्या ठिकाणी लिंकचा मुद्दा आहे, चौथ्या ठिकाणी तुम्ही SEBCच्या पोरांना शेवटी बाहेर काढायचं म्हणताय. म्हणजे एवढा सगळा गोंधळ एकाच ऍडमध्ये होतोय, तर हा सगळा गोंधळ क्लिअर करूनच शेवटी थोडी परीक्षा पुढे जाऊनच मग करा ना. तुम्ही एवढे का अडून बसलेत हा आमचा प्रश्न आहे.
SEBCचं आरक्षण आलं त्यावेळेला जी EWS लोक होती त्यांनी SEBCचं सर्टिफिकेट काढलं, त्यावेळेला त्यांनी SEBC करून घेतलं. पण त्यानंतर शासनाने वेगवेगळे कॅम्पेन राबवले आणि त्याच्यामध्ये ज्यांच्या कुणबी नोंदी सापडलेत त्यांना परत OBCचं सर्टिफिकेट मिळालं. मग या ठिकाणी ज्यावेळेला SEBC पहिल्यांदा एकदाच आपल्याला EWS to OBC SEBC करायला चान्स दिलेला, परंतु जे नंतर जर OBC निघाला असेल सर्टिफिकेट तर त्याचा आता काहीच उपयोग होत नाही, कारण तो माणूस तर SEBCमध्येच अडकला आहे. मग त्याला आता मॅटने परवा 3 तारखेला काहीतरी निर्णय दिला आहे की त्याच्यामध्ये जे SEBCमध्ये अगोदर आलेले त्यांना ज्यांना नव्यानं OBC certificate मिळाले त्यांना सुद्धा SEBC to OBC करायला परवानगी द्यावी असं मॅटने 3 तारखेला सांगितलं आहे. 7 दिवसांसाठी त्यांना ती Window open करून द्यावे असे सांगितले, पण त्याबद्दल कोणताही निर्णय आयोगाकडून अजून जाहीर झालेला नाही.
12 मार्च ते 29 मार्च या दरम्यान कोणताही काहीही अभ्यास झाला नाही. या पिरियडमध्ये फक्त 12 मार्चला मी या निकालाच्या बाहेर होते.
तुम्ही या निकालाच्या बाहेर होतात म्हणून अभ्यास नाही.
29 मार्चला रिवाईज रिझल्टनुसार मी याच्या आत आले. पण हा शेवटचा अटेम्प्ट असल्यामुळे सगळा अभ्यास सोडून देऊन दुसऱ्या मार्गाला लागलेलो. पण अचानक आयोगानं स्वतःची चूक मान्य करून रिवाईज रिझल्ट लावला. पण बाकीच्या मुलांच्या मानाने आम्हाला पण स्पर्धेत तेवढाच वेळ द्यायला पाहिजे ना. कारण की 20 दिवस बाकीची मुलं ही स्पर्धेत पुढे निघून गेली आहे आणि आम्ही मानसिकरित्या कुठेतरी मागे पडलो. परत ती प्रोसेस चालू करणं, त्याला अडॅप्ट करणं आणि परीक्षेच्या मेन ऐन काळामध्ये रिव्हिजन खूप महत्त्वाची प्रोसेस आहे आणि त्याच प्रोसेसला आम्ही मुकले जातो. तर आमची एवढीच मागणी आहे की आम्हाला आत्तापर्यंत आयोगाच्या परंपरेनुसार जे 45 दिवस मिळतात तो आम्हाला मिळावा.
Pandhari Patil, star Maharashtra news, Pune.